ऐन दिवाळीत घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत चोरट्याला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. त्याच्याकडून एकूण 3 गुन्हे उघडकीस आणून सुमारे 16 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 841 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण सुमारे 14,37,650 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. नारायणगाव येथे वैभव लक्ष्मी सोसायटी, ए विंग, विटेमळा येथे राहणारे विष्णू भागुजी सांगडे, वय 62 वर्ष, हे दिनांक 14 ऑक्टोबर रोजी पहाटे 4 ते 6च्या सुमारास घराला कुलूप लावून काकड आरतीकरिता नारायणगाव येथे मंदिरात गेले असताना आरोपी विशाल दत्तात्रय तांदळे, वय 28 वर्ष, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर याने घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि बेडरूममधील लाकडी कपाटातून सोने चांदीचे दागिने एकूण 11,20,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने नारायणगाव येथे फिर्याद नोंदवण्यात आली होती. घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage तपासून व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी विशाल तांदळे याला सापळा रचून नारायणगाव येथे जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. आरोपीवर यापूर्वी मालमत्ता चोरीचे एकूण 28 गुन्हे दाखल असून सदरचा गुन्हा त्याने केला असल्याचे कबूल केले आहे. आरोपीकडून वरील गुन्ह्यात चोरीला गेलेले 16 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 841 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण 14,37,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सोमेश्वर शेटे, पोलीस अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.